नमस्कार शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तीनशे कोटी रुपयांचा पिक विमा वितरित. तर चला शेतकरी मित्रांनो, घेऊया सविस्तर माहिती जाणून. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे थांबलेली नुकसान भरपाई वाटपाची प्रक्रिया आता पुन्हा सुरू होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, कृषी विभागाने नुकतीच केलेल्या घोषणेनुसार रब्बी रब्बी हंगामातील पीक विम्याची धक थकीत रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाणार आहे. या निर्णयामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, कृषी विभागाच्या अहवालानुसार रग रब्बी हंगामातील पीक विम्यासाठी एकूण चारशे चार कोटी रुपयांची भरपाई देण्यात येणार आहे. यामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या स्थानिक नुकसानीसाठी दोनशे पंचवीस कोटी रुपयांची विशेष तरतूद करण्यात आलेली आहे. पीक कापणी प्रयोगावर आधारित एकशे त्रेपन्न कोटी रुपये आणि काढणी पश्चात घटकांसाठी एकशे तेवीस कोटी रुपयांची भरपाई निश्चित करण्यात आलेली आहे. आतापर्यंत नव्याण्णव कोटी रुपयांची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेली असून उर्वरित रक्कम लवकरच वितरित केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे ही प्रक्रिया काही काळ थांबली होती. पीक विमा कंपन्यांनी कृषी विभागाच्या मार्गदर्शनाखाली तीनशे सत्तर कोटी रुपयांची रक्कम निश्चित केली होती. त्यापैकी दोनशे अठ्ठावीस कोटी रुपयांची भरपाई देण्याची प्रक्रिया सुरू होती. मात्र आचारसंहितेमुळे ही प्रक्रिया विलंबित झाली. आता आचारसंहिता संपल्यानंतर कृषी विभागाने या प्रक्रियेला गती देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान पीक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची सुरक्षा कवच ठरलेली आहे. नैसर्गिक आपत्ती, अवकाळी पाऊस, गारपीट किंवा कीट रोगामुळे होणाऱ्या नुकसानीची भरपाई या योजनेतून मिळते. विशेष रब्बी हंगामात होणाऱ्या नुकसानीसाठी ही योजना शेतकऱ्यांना मोठा दिला आधार होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यंदाच्या हंगामात अनेक भागात नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. तर शेतकरी मित्रांनो, त्यामुळे ही भरपाई शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची ठरलेली आहे. नुकसान भरपाईच्या वाटपात पारदर्शकता आणण्यासाठी कृषी विभागाने विशेष तंत्रज्ञान उभारली आहे. जिल्हा स्तरावर विशेष समित्या स्थापन करण्यात आलेल्या असून या समित्या शेतकऱ्यांच्या तक्रारीचे वितरण निवारण करत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, शिवाय पीक विमा कंपन्यांवर थकीत भरपाई लवकरात लवकर लवकरात लवकर वितरित करण्यासाठी दबाव टाकण्यात येणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी मात्र या प्रक्रियेत सक्रिय सहभाग घेणे महत्त्वाचे आहे. त्यांनी आपले बँक खाते अद्ययावत अद्ययावत ठेव ठेवणे, आधार कार्ड आणि इतर आवश्यक कागदपत्रे तयार ठेवणे गरजेचे आहे. पीक नुकसानीचे पुरावे, फोटो आणि संबंधित दस्तऐवज व्यवस्थित जपून ठेवा ठेवले पाहिजे. नुकसान भरपाईच्या रकमेबाबत काही शंका असल्यास शेतकऱ्यांनी स्थानिक कृषी अधिकाऱ्याशी संपर्क साधावा किंवा अधिकृत वेबसाईटवर माहिती तपासावी. विशेष म्हणजे कृषी विभागाने एक एक हजार रुपयांपेक्षा कमी रकमेच्या भरपाईची प्रक्रियेने थांबवलेली आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या निर्णयामागे शासकीय खर्च आणि वेळेचा विचार करण्यात आलेला आहे. मात्र मोठ्या रकमेच्या भरपाईसाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यात थेट पैसे जमा केले जातील. अशा नुकसान भरपाईच्या प्रक्रिया अधिक गतिमान करण्यासाठी कृषी विभाग विविध उपाययोजना करत आहे. डिजिटल प्लॅटफॉर्मचा वापर वाढवून, कागदपत्रांची प्रक्रिया सुलभ करून आणि शेतकऱ्यांना वेळीच मह माहिती देऊन ही प्रक्रिया अधिक कार्यक्षम केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी वेळेवर अर्ज करणे, योग्य माहिती देणे आणि विमा भरपाईच्या प्रक्रियेत सक्रिय राहणे आवश्यक आहे. त्यांनी आपल्या क्षेत्रातील कृषी सेवा केंद्र आणि स्थानिक कृषी अधिकाऱ्यांशी नियमित संपर्क ठेवावा. यामुळे त्यांना योजनेचा लाभ मिळेल वेळेवर मिळू शकेल. रब्बी हंगामातील पीक विमा भरपाई वाटपाची सुरू होणारी प्रक प्रक्रिया ही राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची घडामोड आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसानीची भरपाई मिळेल आणि पुढील हंगामासाठी आर्थिक पाठबळ मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.